नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
4 तारखेला आमच्याकडे एक तक्रार आली. सय्यदनगर हडपसर विधानसभा मतदारसंघामधला एक प्रभाग आहे, एरिया आहे, त्याच्यातली एक महिला आमच्याकडे आली की माझा मुलगा ससून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असून त्याच्यावर उपचार चालू आहे, न्यूरो सर्जरी झाली आहे त्याची आणि न्यूरो सर्जरी होऊन 8 दिवस गेले आहे. ती जी सर्जरी आहे ती सरकारी योजनेअंतर्गत झालेली आहे आणि सरकारी योजनेअंतर्गत होत असतानाही आमच्याकडनं पैशाची सतत मागणी होत आहे. एकतर आम्हाला कुठल्याही प्रकारची औषधे मोफत भेटली नाही, प्रत्येक औषध आम्हाला बाहेरनं विकत घ्यावी लागते. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला तिकडचे जे स्थानिक डॉक्टर आहेत, डॉक्टर किरण आणि त्यांचे सहकारी, हे सतत प्रेशर करत आहेत की आम्हाला 24,500 रुपये रोख जसपाल मेडिकलमध्ये जाऊन तुम्ही 24,500 रुपये रोख भरा आणि जर तुम्ही हे पैसे भरले नाही तर मागच्या दिवसातच 2 पेशंटला ही किट लागत होती, ती किट दिली नाही म्हणून एक पेशंट वारलाय. तुमच्या पण पेशंटला असं काही होऊ शकतो, हे ऑन रेकॉर्ड त्यांनी आमचे व्हिडिओ स्टिंग रेकॉर्डिंग आम्ही केली आहे त्याच्यामध्ये म्हणतोय. आणि हे पैसे दिले नाही तर पेशंट तर वारणारच वारणार, पण तुमचे नातेवाईक, तो मुलगा जिकडे काम करतो ते 7-8 लोकांवर आम्ही पोलीस MLC केस करू. MLC केसच्या संदर्भात आम्ही पोलिसांना बोलवू, पोलिसांकडे तुम्हाला अडकून देऊ आणि तुम्ही लवकरात लवकर हे पैसे आमच्याकडे जमा करा. हे सगळं होत असताना आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना मदत केली. आमच्या काही कार्यकर्ते त्यांच्यासोबत गेले, त्यांनी स्टिंग ऑपरेशन केलं. स्टिंग ऑपरेशन मध्ये हे सगळं जे मी सांगतोय हे एकूण एक शब्द रेकॉर्ड झालाय, मी सांगितलंय त्याच्यापेक्षा जास्त रेकॉर्ड झालाय. ते स्टिंग आम्ही तुम्हाला इकडे दाखवणार आहे. हे झाल्यानंतर आम्ही जे पोलीस अधिकारी आहेत आणि ससूनचे अधिकारी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांना कंप्लेंट केली, काहीच त्यांच्याकडनं आम्हाला रिप्लाय आला नाही. आम्ही 5-6 दिवस थांबलो. मग काल आम्ही ससूनच्या डीनला अर्ज लिहिलाय, आम्ही पोलीस आयुक्तांना अर्ज लिहिलाय. ती अर्ज मी पत्रकार जे प्रेस नोट आहे त्याच्यासोबत ती अर्ज पोलीस आयुक्तांची आणि ससूनच्या डीनची ही जोडलेली आहे. ती अर्ज पण मी जोडून दिली आहे. आणि मी सगळ्या पत्रकारांबद्दलची हे विनंती करतो, आजच्या आपण काही दिवसात काही महिन्यापासून बघतोय ते ललितच्या ड्रग प्रकरण केस असेल, अगरवाल बिल्डरच्या हिट अँड रन केस असेल, त्याच्यामध्ये ससूनचं कसं नाव खराब झालं, ससूनमुळे पुण्याचं कसं नाव खराब होतं, पुण्यामुळे महाराष्ट्राचं नाव खराब होतं. ते होऊन सुद्धा एक डीन सस्पेंड होऊन सुद्धा जर हे भोंगळ कारभार चालू होत असेल तर हे पुण्याच्या प्रतिमासाठी, महाराष्ट्राच्या प्रतिमासाठी काळीमा पुसणारी गोष्ट आहे. आणि आम्ही ही मागणी करतो पोलीस आयुक्त असतील, ससूनचे डीन असतील, प्रशासकीय मोठे अधिकारी असतील, यांनी याच्यावर स्पेशल SIT लावावी. हे सगळं होऊन सुद्धा जर असे कारभार होत असतील तर आमची तातडीने विनंती आहे आणि ही रिक्वेस्ट आहे की हे सगळं ससूनच्या ऍडमिनिस्ट्रेशनचं जे करप्शन चाललं आहे, गोर गरीब लोकांची जे लूट चालली आहे, याच्यावर SITच्या माध्यमाने तुम्ही हे इन्व्हेस्टिगेट करावं आणि जे काही अधिकारी, डॉक्टर्स, प्रशासकीय अधिकारी, ससून मधले जे पोझिशन होल्डर्स आहेत, जर याच्यामध्ये काही पॉलिटिशियन्स असतील, काही दुसरे अधिकारी असतील, त्यांच्यावर कडक से कडक कारवाई करावी आणि पुण्याच्या आणि महाराष्ट्राचं नाव खराब होता कामा नये.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.